नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या मौजे एनकुल कंसेवाडी मैदानातील नानांच्या दिवाण्या, सातारा एक्सप्रेस बलमा, कारंडे एक्सप्रेस चिक्या, शेवाळे आबांचा पाखऱ्या आणि हरण्या 622 आणि साई तोडकरचा यांचे सर्वांचे सेमी क्रमांक सांगणार आहे. सर्व सेमी ऐका. तर सेमी क्रमांक 1 मध्ये तास 2 वर कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि मेहरबानची गाडी पलताना दिसेल. सेमी क्रमांक 1 मध्ये तास 2 वर कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि मेहरबान. तर सेमी क्रमांक 2 मध्ये प्रेक्षणीय लढत आहे. सातारा एक्सप्रेस हरिण बलमा आणि लाडू सेमी क्रमांक 2 मध्ये तास 3 वर आणि त्याच सेमीमध्ये द्वारलीचा हरण्या 622, म्हणजे सेमी क्रमांक 2 मध्ये बलमा लाडू विरुद्ध हरण्या 622 अशी लढत बघायला मिळणार आहे. आणि सेमी क्रमांक 5 मध्ये तोरकडचा साई आणि रहमान. सेमी क्रमांक 5 मध्ये तास 3 वर तोडकरचा साई आणि रहमानची गाडी पलताना दिसेल. आणि नानांचा दिवाण्या आणि नांदेड सिटी भारत सेमी क्रमांक 6 मध्ये तास 5 वर, सेमी क्रमांक 6 मध्ये तास 5 वर दिवाणे आणि भारतची गाडी आपल्याला पलताना दिसेल. सेमी क्रमांक 7 मध्ये तास 4 वर शेवाळे आबांचा पाखरे आणि सासवडची बादल ही गाडी पलताना दिसेल. सेमी क्रमांक 7 मध्ये तास 4 वर पाखरे आणि बादलची गाडी आपल्याला पलताना दिसेल. हे सेमी झाले एनकुल कंसेवाडी मैदानाचे. आता थोड्या वेळात घाणंचे मैदानाचे सेमी क्रमांकाचे व्हिडिओ येतील. धन्यवाद.